नमस्कार, आज आपण ब्लाऊज वरून मापं घेताना ताईंकडनं बऱ्याचशा चुका होतात आणि तुमचं माप चुकीचं घेतलं गेलं की आपलं ब्लाऊज बिघडतं. तर ते बिघडू नये, ब्लाऊज वरून घेताना कुठे चुका होतात आणि त्या चुका होऊ नये तर कशा पद्धतीने माप घेतलं गेलं पाहिजे हे अगदी आज तुम्हाला सोपं करून सांगणार आहे. तुमच्यासमोर इथे मी कटोरी ब्लाऊज ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपण कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज शिवणार असू, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजवरून तुमच्या ब्लाऊजचं माप घेऊ शकता, अंगावरून देखील घेऊ शकता. पण ब्लाऊजवरून माप घेताना सगळ्यात महत्त्वाचं छातीचं जे माप आहे ते परफेक्ट घेतलं गेलं पाहिजे. आपल्याला ब्लाऊजवरून कोणती कोणती मापं घ्यायची आधी ते बघूया. सर्वात प्रथम घ्यायचं आपल्याला छातीचं माप, कमर घेराचं माप, ब्लाऊजची उंची, मागचा गळा, पुढचा गळा, बाही लांबी आणि दंडघेर, बस एवढीच मापं घ्यायची आहे. बऱ्याच ताई काय करतात, हे कटोरीचं पण माप मोजतात. तर कटोरीचं माप मोजण्याची गरज नाहीये, कारण आपण ज्यावेळेस पेपर पॅटर्न बनवतो त्याच्यामध्ये आपण हा कटोरी राऊंड प्रत्येक छातीच्या मापानुसार परफेक्ट टाकलेला असतो. त्यामुळे हे माप, कारण माप जे आहे ते तुमचं बदलू शकतं. हा ब्लाऊज तुम्ही दुसऱ्या टेलरकडे शिवलेला असणार आहे, कारण प्रत्येक टेलरची शिवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते, त्यामुळे हे माप टाकण्याची पद्धत पण वेगळी वेगळी. त्यामुळे तुम्ही ब्लाऊजचं माप ह्यावर मोजू नका, कटोरीचं राऊंडचं माप ते आपण जे चार्ट रूममध्ये आहे त्यानुसारच आपल्याला हे माप टाकायचं आहे. बाही लांबी आणि दंडघेर एवढीच मापं आपल्याला घ्यायची आहे. आणि शोल्डरचं पण माप, मुंढ्याचं माप हे मोजायचं नाहीये, कारण चा-, छातीच्या मापानुसार आपण चार्टमध्ये हे सगळी मापं घेतलेली आहे. शोल्डर, मुंढा, गळा खोली किती घ्यायची हे सगळी ठ-, ठरलेली मापं आहेत प्रत्येक छातीनुसार, त्याचा आपला चार्ट आहे, त्यानुसार आपल्याला ती मापं घ्यायची आहेत. आता ह्या ब्लाऊजचं सर्वप्रथम आपण उंचीचं माप घेऊया. आणि उंचीचं माप घेत असताना पुढच्या बाजूने ब्लाऊजची उंची कधीच घ्यायची नाही, कारण आपण हा कटोरा जो आहे तो आपण क्रॉस कपड्यामध्ये म्हणजे तिरकस कपड्यामध्ये कापल्यामुळे कटोरीचा भाग हा ताणला जात असतो. जर तुम्ही ब्लाऊजची उंची पुढून मोजली तर हा पुढचा भाग ताणला जातो. हे बघा, मागच्या भागापेक्षा पुढच्या भागाची उंची जास्त होते, मग त्यामुळे कधीही ब्लाऊजची उंची मोजत असताना पाठीच्या भागाकडनं आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. मग आता ब्लाऊजची उंची मोजत असताना गळ्याच्या बाजूकडनं मोजायची, शोल्डरच्या बाजूकडनं नाही. मग टेप धरताना गळ्याजवळ ज्या ठिकाणी आपलं हे शोल्डरचं शिवण आलेलं आहे त्या ठिकाणी हा टेप धरायचा आणि ही ब्लाऊजची उंची मोजायची. ही ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्या, ताणून घ्या व्यवस्थित आणि मग ही ब्लाऊजची उंची मोजा. आता ह्या ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच. आता टेप आपला असाच ठेवलेला असताना गळा पण मोजून घ्यायचा, म्हणजे गळ्याची उं-, मागचा गळ्याची उंची आहे नऊ इंच. बऱ्याच ते असं तिरपा टेप धरतात, जर तिरपा टेप धरला तर एक इंचाचा फरक पडत असतो, त्यामुळे तुम्ही सरळ टेप धरा म्हणजे तुम्हाला प्रॉपर उंचीचं माप मिळणार आहे. आणि पेपरवर परफेक्ट कटिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला डबल मागचा गळा क-, का-, कट करण्याची गरज पडणार नाही. आता हे झालं मागच्या ग-, ब्लाऊजची उंची आणि मागच्या गळ्याची उंची.
आता ब्लाऊज सरळ करून घेते आणि आपण पुढच्या गळ्याची उंची मोजून घेऊया. आता पुढच्या गळ्याची उंची इथे आपण मोजून घेतली. पुढच्या गळ्याची उंची आलेली आहे पाच इंच. पण ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्न बनवतो, पेपर पॅटर्नवर आपण गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन हे माप टाकतो. पण ज्यावेळेस तुम्हाला गळ्याला पायपिंग करायची आहे, डायरेक्ट गळ्याला पायपिंग करायची नाही. बऱ्याच ताई तसं करतात, त्यामुळे गळा असा अंगात घातल्यावर असं ब्लाऊज ओढल्यासारखं होतं. तर तो का होतो? ब्लाऊजच्या गळ्याला फिनिशिंगचा एक गोलाकार द्यायचा आहे. आपण हे ब्लाऊज कट करतो, हे दोन भाग साईड पीस कटोरी वेगळ्या वेगळ्या कटिंग करतो, मग जोडताना कधी कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे गळ्याला पायपिंगची पट्टी किंवा हातशिलाई करण्याच्या आधी गळ्याला एक फिनिशिंगचा गोलाकार देऊन घ्या उंची मोजून, आणि मग त्यानंतर तुम्हाला गळ्याला पायपिंग किंवा हातशिलाई जे काही तुम्हाला लेस वगैरे करायचं आहे ते तुम्हाला नंतर करायचं आहे. हे झाली पुढच्या गळ्याची उंची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छातीचं माप. बऱ्याच ताईंना हे छातीचं मापच मोजता येत नाही. ब्लाऊजची हुक उघडून घ्या आणि छातीचं माप मोजत असताना हुक पट्टी ज्या बाजूला लावलेली आहे त्याच्या एकदम टोकाला टेप धरायचा. ब्लाऊज तुम्हाला नॉर्मली ताणून घ्यायचा आहे आणि इथे ह्या ठिकाणी हे माप मोजायचं आहे. हे ब्लाऊज आलेलं आहे साडेनऊ इंच. मग साडेनऊचा हा छातीचा चौथा भाग हे माप येत असतं. म्हणजे हा एक भाग, हा दुसरा भाग आणि पाठीचे दोन्ही भाग असे हे चार भाग असतात. मग साडेनऊ प्लस आपल्याला चार करायचे आहे. साडेनऊ, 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 साडेनऊ असे चार वेळा हे अंतर मोजायचं आहे. आता ते पण येत नसेल तर साडेनऊ इंचाला चार वेळा टेप दुमटून घ्या, तुम्हाला परफेक्ट माप मिळणार आहे. हे बघा, साडेनऊला टेप दुमटला, एकोणावीस आलं, एकोणावीसला डबल टेप मोजला म्हणजे आपलं हे अडोतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे हे लक्षात येणार आहे. आणि जर तुम्ही आयपट्टीकडनं माप मोजणार असाल तर जी आयपट्टी आहे हे एक्स्ट्रा बाहेरच्या बाजूला लावलेली असते, हे अंतर सोडून द्यायचं आहे आणि ह्या पॉईंटपासून आपल्याला टेप लावून हे अशा पद्धतीने माप मोजायचं आहे. म्हणजे आयपट्टीकडनं मोजाल तर आयपट्टी सोडून आपल्याला हे अंतर मोजायचं आहे. हे झालं छातीचं माप. त्यानंतर आपल्याला मोजायचं कमर घेराचं माप. आता कमर घेराचं माप मोजताना तुम्ही खालचं हुक लावून मोजलं तरी देखील चालणार. हुक लावून मोजलं तर हुक लावला, ब्लाऊज परफेक्ट असं ताणून घ्यायचं आहे. एका टोकापासून टेप दुसऱ्या टोकापर्यंत जाऊ द्यायचा, म्हणजे हे अंतर आलेलं आहे साडेपंधरा इंच. मग साडेपंधरा ही फक्त पुढची बाजू झाली, पुढची बाजू साडेपंधरा, मागची बाजू साडेपंधरा, किंवा साडेपंधरा इंचावर टेप दुमटून घ्या. टेपची घडी जिथे संपते आहे म्हणजे आपला कम ब्लाऊजचा कमरघेर आलेला आहे एकतीस इंच. हे झालं आपलं कमरघेराचं माप. किंवा कमरघेर अजून एका पद्धतीने मोजू शकता. हुक खोलून घ्यायचा आहे आणि हुकपट्टी ज्या बाजूला लावलेली आहे त्या टोकापासून आपल्याला टेप धरायचा आहे. हा अशा पद्धतीने टेप धरत जा, ब्लाऊज सरकवत जायचं. इथला हात काढून घ्या, ह्या ठिकाणी पकडून घ्या.
हे अशा पद्धतीने आपण इथे कमरघेराचं पण अंतर मोजू शकतो. ह्या ठिकाणी आपला कमरघेर आलेला आहे एकतीस इंच. मग ही पुढची जी आयपट्टी आहे आयपट्टी सोडून द्यायची आहे आणि मग हे आपल्याला कमरघेराचं माप मोजायचं आहे. हे झालं कमरघेराचं माप. आता आपल्याला बाही लांबी मोजायची. बाही लांबी मोजत असताना ज्यावेळी ज्या ठिकाणी आपलं शोल्डरचं शिवण आहे त्या पॉईंटपासून आपल्याला इथे बाहीची लांबी मोजायची आहे. एका टोकाला टेप लावला, या ठिकाणी आपली बाही लांबी आलेली आहे साडेनऊ इंच. हे झालं बाहीच्या लांबीचं माप. आणि त्यानंतर दंडघेराचं माप. दंडघेर आलेला आहे पाच इंच. आता आपल्याला ज्यावेळेस पेपर पॅटर्न बनवायचं तेव्हा आपल्याला अर्धच दंडघेराचं माप लागतं, पण ज्यावेळेस आपल्याला तुम्ही अंगावर माप मोजणार असाल तर आपल्याला पूर्ण गोलाकार टेप मोजला जातो. म्हणजे हा टेप पाचच्या डबल, म्हणजे टेपला घडी घातली म्हणजे पूर्ण दंडघेर आलेला आहे आपला दहा इंच आणि अर्धा दंडघेर आलेला आहे पाच इंच. हे अशा पद्धतीने आपल्याला बाहीच्या दंडघेराचं माप मोजायचं आहे. बस आपल्याला ब्लाऊजवरून फक्त एवढीच मापं मोजायची आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्ही सगळी ब्लाऊजची मापं मोजा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. ब्लाऊजची मापं घेताना कुठल्या बाजूने घेतली गेली पाहिजे हे देखील महत्त्वाचं आहे. मागून मोजायची की पुढून मोजायची किंवा दंडघेराचं माप कसं घेतलं गेलं पाहिजे. बऱ्याच त्यांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की आमच्या चुका कुठे होतात आणि ब्लाऊजवर माप घेताना चुकलं तर तुमचं पूर्ण ब्लाऊज बिघडतं. त्यामुळे तुम्ही ब्लाऊजचं परफेक्ट माप घ्या आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.